भाषणादरम्यान सांगितलं का निळवंडे पाण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश केले, परंतु महायुतीमधले काही नेते सांगतात की दावा करतात की निळवंडेचं पाणी आमच्यामुळे झालं.
आता त्यांनी आमचं एकच मत आहे बा, चौपन्न वर्ष कुणी रखडवलं होतं तुम्ही सांगा ते, किंवा ते आम्ही रखडवलं होतं तर आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही रखडलेल्या कामाला गती दिली, आम्ही निळवंडेचं काम आणलं बोललोच नाही. पन्नास वर्ष रखडलेलं काम आहे, त्याला गती देणारा खासदार आहे. त्यांनी जनतेने आम्हाला डोळे झाकून मतदान केलं, आम्ही जनतेसाठी काम करत असताना रखडलेल्या कामाला गती देणार आहे. आम्ही असं बोललो नाही आम्ही धरणाचे शिल्पकार आहे, पाण्याचे शिल्पकार आहे. आम्ही बोललो रखडलेल्या कामाला गती दिली आणि गती देण्याचं काम आहे ते मतदारांनी आम्हाला मताच्या रूपाने दिल्यामुळे आम्ही करू शकलो. त्यामुळे मी गडकरी साहेब असतील या ठिकाणी अनेक लोक दिले, त्यामध्ये मी उद्धव साहेबांचा उल्लेख केला आहे माझ्या भाषणामध्ये पण. मी त्यावेळेस शिवसेनेचा आमदार व का-, खासदार होतो, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असेल, उद्धव साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेबांचा खास उल्लेख करेल. ज्यावेळेस बारा मंत्री वर्षावर गेले त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब देखील मंत्री वर्षावर आले होते आणि त्यामुळे सर्वांच्या सहकार्याने हे काम होऊ शकलो. गडकरी साहेबांनी तर लोकसभेमध्ये सुमित्राताई महाजन असतील, अशा अनेक लोकांनी मदत केलेली आहे. त्यामुळे एकट्याचं श्रेय नाही. आता तुम्ही श्रेय घेतात तर चौपन्न वर्षाचं श्रेय घ्या, आमच्यामुळे रखडलेलं आहे. त्यामुळे माझे एकच मत आहे, रखडलेलं कामाला तुम्ही श्रेय घेता असताना चौपन्न वर्ष रखडलं आमच्यामुळे रखडलं असंच बोला ना, आम्ही श्रेय घ्यायचा काय विषय नाही.
जवळपास दहा वर्ष तुम्ही या ठिकाणी खासदार म्हणून काम केलं, परंतु या साखर सम्राटांच्या या मतदारसंघामध्ये कसं अनुभव तुमचा राहिला आहे?
नाही, आम्ही त्यांच्या नादी लागत नाही. पहिली गोष्ट आम्ही ती माय पिकाकडे वळालेलो आहे, त्यामुळे चांगलं काम करा, शेतकऱ्याला उपयोग कसा होईल ती भूमिका आमची आहे. शेतकरी सुखी राहायला पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, व्यवस्था झालं पाहिजे, ती भूमिका आमची आहे.